नमस्कार. स्वर्गीय माननीय श्री महादेव बाबूराव चौगुले साहेब, स्वर्गीय माननीय श्री पंडित बापूराव चौगुले साहेब यांना स्मरण करून आजचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री इंद्रपाल महादेव चौगुले साहेब, सचिव सर माननीय श्री सुभाष सर साहेब, माननीय श्री शशिकांत सर साहेब, प्राचार्य दहिवले सर, या सगळ्यांचा आदर ठेवून मी दोन शब्द व्यक्त करते. आज बोलायला येऊ नये, प्रत्येकानेच येऊन बोललं पाहिजे. कोणीच उठायला तयार नाही. मी आता जस्ट आली, थोडासा दम लागला होता म्हणून थांबलेली, पण म्हटलं जाऊन बोलावं, कारण आम्ही खरंच जास्त वेळ साहेबांबरोबर घालवलेला. इवन या कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून म्हटलात तर आम्ही पहिल्या दिवसापासून साहेबांसोबत आहोत. इंटरव्ह्यू घेण्यापासून, इंटरव्ह्यूमध्ये आमचं सिलेक्शन होण्यापासून साहेबांनी म्हणजे आम्ही साहेबांसोबत राहिलो आहे. त्यांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व सगळंच आम्हाला माहिती आहे. त्याबद्दल सांगायला मी जर बसलो तर वेळ पुरणार नाही. साहेब खूप हुशार होते, त्यांचं व्यक्तिमत्व अलौकिक होतं. शिक्षणासंबंधी त्यांची आस्था ही आपल्या सगळ्यांना दिसून येतेच. स्वतःला उच्च शिक्षण घेतलं त्यांनी, पण ते घेताना त्यांना फार अडचणी आल्या आणि त्या अडचणी येणाऱ्या भविष्यातल्या विद्यार्थ्यांना होऊ नये म्हणून त्यांनी शाळा आणि कॉलेज सुरू केलं. सगळ्यात सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपलं अस्तित्व काय आणि हे अस्तित्व कायम टिकून राहावं यासाठी शैक्षणिक कार्याचा वसा त्यांनी घेतला. आणि म्हणून आज साहेब नसताना सुद्धा त्यांचं कार्य आणि ते आपल्यामध्ये जिवंत आहेत या संस्थेच्या माध्यमातून. हे अस्तित्व टिकवण्यासाठी ती दूरदृष्टी साहेबांना होती आणि ते दूरदृष्टीचे प्रणेते होते असं आपण म्हणू शकतो, कारण त्यांनी ज्या ज्या गोष्टी स्वप्न म्हणून पाहिल्या त्या त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्या नेहमी आम्हाला म्हणायचे साहेब की खरंच मॅडम बघा हे झालं, इथपर्यंत आपण पोचलो मॅडम, सरस्वतीचा खरंच माझ्यावर आशीर्वाद आहे, हे सहज म्हणायचे साहेब. आणि झालेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक आनंद ते व्यक्त करायचे. जिथे रस्त्यात भेटलो, बाहेर भेटलो तरी ते ह्या सगळ्या गोष्टी सांगायचे. त्यामुळे साहेबांसारखं अलौकिक व्यक्तिमत्व पुन्हा जन्म घ्यावं असं मी खरंच म्हणेन. दुसरी गोष्ट अजून एक सांगते, मी अनुभव असे भरपूर आहेत. मी अशीच कॉलेजमधून बाहेर पडलेली आणि रिक्षातून मला काल्हेरला जायचं होतं. रिक्षा पकडली, ते रिक्षावाले मला म्हणाले, मॅडम कॉलेजमध्ये आहात का तुम्ही? म्हटलं हो.
ते कुठल्या गावचे काय माहिती नाही, पण ते काय म्हणाले, रिक्षावाले, साधा रिक्षा चालक, साहेबांनी जर एवढंच लक्ष राजकारणात घातलं असतं ना मॅडम, तर आज मंत्रिमंडळात असते. म्हणजे एक साधा रिक्षा चालक, त्याला सुद्धा साहेबांबद्दल इतकं माहिती होतं की नुसतं एवढं लक्ष त्यांनी कॉलेजमध्ये जेवढं घालवलेलं आहे ना शैक्षणिक कार्यात, तेवढं जर राजकारणात घातलं असतं तर ते सहज मंत्रिमंडळामध्ये आज असते. बोलणार नाही. रवींद्रनाथ टागोर नेहमी सांगायचे, त्यांची एक कविता आहे मावळतीचा सूर्य. मावळण्याच्या वेळेला म्हणाला, माझ्यानंतर ही जागा कोण चालवेल? मावळतीचा सूर्य म्हणाला की माझ्यानंतर हा प्रकाश कोण देईल? त्यावेळेला ग्रह, चंद्र, तारे, तो प्रकाश, तो तेज आणि ती उष्णता देण्याचं सामर्थ्य कोणातच नव्हतं. सगळेच गप्प बसले. त्यावेळेला अडखळत का होईना एक पंती पुढे आली आणि ती म्हणाली, हे प्रभो, तुमच्या एवढं तेज प्रकाश माझ्यात नाही, पण या अंधाराला भगदाड पाडण्याचं मिनमिनचं सामर्थ्य माझ्यात आहे, ते मात्र मी करेन. आणि आज खरंच मावळतीच्या सूर्यानंतर जर आपण पाहिलं तर या समाजाला, या जगाला प्रकाश देण्याचं कार्य ही पंती करते. आज मावळतीचा सूर्य या स्थानी मी सांगेल की महादेव साहेब आणि तुम्ही, आम्ही व्यासपीठावरचे सगळेच सन्माननीय, आपण सगळे पंती आहोत. आणि साहेबांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचे विचार, त्यांचे आचार आणि त्यांचं शिक्षणाबद्दलचं प्रेम हे आपणच पुढे घेऊन जायचंय आणि तो प्रकाश आपणच निर्माण करायचा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.